हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा सकाळचा चहा नाश्ता वगैरे? आणि आज आहे सोमवार, तर हर हर महादेव. सुरुवात करूया विषयाला. तर विषय असा आहे की सगळ्यांना आता ऑलरेडी तर माहिती असेल, मला लेट झालेला आहे व्हिडिओ बनवायला, परंतु तरीसुद्धा मला थोडंसं मुद्दा मांडायचा आहे की वैष्णवी पुण्यामध्ये एक मॅटर झालेलं आहे. तर वैष्णवी सोबत जे घडले ते खरंच खूप चुकीचं घडले, बरोबर की नाही? म्हणजे हुंड्याच्या मागण्या करणं, मुलींना टॉर्चर करणं, त्रास देणं, माहेरहून हे घेऊन ये, माहेरहून ते घेऊन ये म्हणणं आणि मोठ्या मोठ्या मागण्या करणं, हे पूर्वीच्या काळात चलत होतं. जाच हाट करणं वगैरे हे पूर्वीच्या काळात चलत होतं. I think मला नाही एवढं माहिती, परंतु म्हणजे ऐकून राहायचो आम्ही, लहान होतो तेव्हा असं म्हातारी माणसं बोलत असतील, शेअर करत असतील तर आम्ही ऐकायचो. त्यामुळे मी म्हणते की ती पहिल्या काळात राहायचं. पण आत्ता आत्ता अशी परिस्थिती कमी झालेली होती. हुंडा हा प्रकार कमी झालाय, कारण काही कायद्याचे नियम आलेले आहेत, काही कायदा व्यवस्था आहे, म्हणून ते कुठंतरी थोडंसं प्रमाण कमी झालं होतं, बरोबर की नाही? आणि टॉर्चर हे त्रास देणं, जाच करणं, मारहाण करणं सुनेला, हा तर प्रकार पहिल्यापासून आहे आणि जो लगातार अजून बी चालूच आहे. कवचित खूप कमी घरांमध्ये सुनेला त्रास कमी असतो, म्हणजे कमी असतो म्हणजे नसतोच काही ठिकाणी. हां, आणि काही ठिकाणी खूप त्रास दिला जातो, टॉर्चर केलं जातं आणि त्या ह्याच्यातून मी सुद्धा गेलेली आहे. इवन ते मारायचा प्रकार जे होत होता वैष्णवीसोबत, घरातले लोक मारण्याचा, तो प्रकार माझ्यासोबत सुद्धा झालेला आहे. आणि मी सुद्धा कायद्याचा त्या लोकांना धडा शिकवण्यासाठी कायद्याचा वापर केलेला होता, केला. आणि कायद्याने थोडंफार मी त्यांना भीती बसावी म्हणून प्रयत्न करत होते, परंतु ती लोक त्या टायमिंगला तेवढ्यापुरतं आम्ही नाही आता असं करणार असं म्हणायचे आणि परत ते तसंच करायचे, तसेच वागायचे. तर ते म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जर नवरा चांगला नसेल ना नवरा, तर हे असे घरातले बाकीचे लोक फायदा घेतात आणि खरोखर घेतात. तर मग जर नवराच त्यांच्यामध्ये सामील असेल, बरोबर की नाही, नवराच जर त्यांच्यामध्ये टॉर्चर करायला, त्रास द्यायला, मारहाण करायला सामील असेल, अपमान करायला सामील असेल, तर मग आपण काहीच करू शकत नाही, बरोबर की नाही? एकतर आत्महत्या करणे किंवा त्यांच्या हातून कधीतरी जीव जाण्याची वाट बघणे.
आणि ठीक आहे, चला, काही ह्याच्यामध्ये मुली शेअर करतात घरच्यांना, बरं का, काही ह्याच्यामध्ये मुली शेअर करतात. तर आता हिचं असं होतं की हिचं लव्ह मॅरेज होतं आणि लव्ह मॅरेज होतं, पण घरच्यांनीच ते हिच्या हट्टाच्या पुढे त्यांनी हात टेकले आणि लावून दिलं. परंतु तिला कुठंतरी असं वाटलं ना की मी घरच्यांच्या विरोधात जाऊन तयार करून लग्न केलं वगैरे, आणि आता जर मी कुठल्या तोंडाने सांगू की मला माझा ज्याच्यावर मी प्रेम केले, जो माझा नवरा बनलाय, ज्याच्यासाठी मी सगळ्यांशी भांडली, ज्याच्यासाठी मी सगळ्यांचा विरोध केलाय आणि मी त्याच्याशी लग्न केले आणि तोच व्यक्ती आता मला त्रास देतोय, टॉर्चर करतोय, त्याच्या घरातले मला असे करतात, हे कुणाला सांगावं, कुठल्या तोंडाने सांगावं, म्हणून तिनं घरच्यांना जास्ती गोष्टी शेअर केल्या नाही आणि ते कुठंतरी जाऊन तिच्या जीवासाठी घातक बनलं, बरोबर की नाही. आणि काही मुली शेअर करतात तर त्यांचे आईवडील ऐकून घ्यायला तयार नसतात, बरोबर, सपोर्ट पण करत नाही करत नाहीत. आणि काही मुली शेअरच करत नाहीत, ज्यांच्या घरचे काहीतरी ऐकून घेऊन सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतील अशा ठिकाणी तरी मुलींनी कमीत कमी आपल्या आईवडिलांना गोष्टी शेअर कराव्या. भलेही तुमची चूक झालेली आहे, पण ते आईवडील आहेत, ते चूक जरी झाली तरी लेकरांना माफ करायचं त्यांच्याकडे तेवढं सामर्थ्य असतं आणि त्यांच्याकडे तेवढं ते प्रेम असतं की स्वतःच्या मु लेकरांच्या चुकी पोटात घालू शकतो. तर तुम्ही असं गप्प बसून अत्याचार सहन करणे, कुठंतरी एकदा आत्महत्या करणे किंवा त्यांच्या हातून आपला जीव गमावणे, यापेक्षा मला असं माझं मत असं आहे की तुम्ही खरोखर जर तुम्ही असं करताय, लव्ह मॅरेजच्या विरोधात मी नाही आहे, ना पहिली होते ना आत्ता आहे आणि ना कधीच राहणार आहे, कारण की लव्ह मॅरेज करू नये ह्या मताची मी नाही आहे. पण आपलं आयुष्य कुठं सुरक्षित आहे, आपलं भविष्य कुठं सुरक्षित आहे आणि आपण स्वतःला कुठं सुरक्षित समजतोय या गोष्टीचा विचार करा. प्रेम आंधळं असतं, समजू शकते, प्रेम आंधळं असतं, आंधळं असल्यामुळे त्याला काहीच दिसत नसतं, ऐकायला येत नसतं, बहिरं वगैरे सगळंच होतं ते, कारण ना त्या त्याची नजर तिथपर्यंत पोहोचतच नसते की तो व्यक्ती कसा आहे ही त्याला बघायचंच नसते. तो कसाही असो, मला त्याच्यासोबत आयुष्य घालवायचे, मला त्याच्यासोबत राहायचे, माझं त्याच्यावरती प्रेम आहे, असा जो भ्रम असतो ना, हे थोडासा बदला. जो ज्याच्यावर तुम्ही प्रेम करताय खरंच तो ल्या तो व्यक्ती त्या लायक आहे का, तुमचं संरक्षण करण का, का तोच तुमचा जीव घेईल, तुमच्यासाठी तोच राक्षस बनल, तोच तुमच्यासाठी यम असेल, या गोष्टींचा विचार करा, बरोबर की नाही. तर कुठेतरी जाऊन ह्या गोष्टी खूप भयंकर घडतात आणि घडतात. एखादं प्रकरण असं बाहेर येतं, चव्हाट्यावर येतं, सोशल मीडियावर येतं आणि तेव्हा जाऊन लोकांना समजतं. परंतु असं नाही. घरामध्ये प्रत्येक महिलेला, कवचित काही महिला सोडल्या तर प्रत्येक महिलेला हा त्रास आहे, टॉर्चर आहे आणि ह्या त्रासातून जावं लागतं. बस काही महिला पुढे येतात, कायद्याचा वापर करून स्वतःची सुटका करून घेतात किंवा काहीतरी कायद्याचा वापर करून समोरच्याला धडा शिकवतात. परंतु काही ठिकाणी असं होतं की त्या हिंमत करत नाहीत, पण स्वतःचा जीव मात्र गमावून बसतात. तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, कारण हे जीवन पुन्हा पुन्हा नाही आहे. त्यामुळे कुणासाठी आपला जीव संपवायचा पण नाही आणि आपला जीव कुणाला संपवू देईल एवढी त्याची हिंमत पण वाढू द्यायची नाही. माझं तर असं मत आहे, बरोबर की नाही? कारण ना हुंडा, जाच, हाट, मार, जीव घेणे असा प्रकार करण्यापेक्षा म्हणून जास्त ती म्हणतात ना, मोठ्या घरी मुलगी द्यायची नसते. एखाद्या वेळेला मोठ्या घरची सून करून आणायची, पण मुलगी मोठ्या घरी नाही द्यायची. त्याचं एकमेव रिझन आहे. मोठं घर पोकळ वासा आणि वारा जाई भसा भसा, एक अशी म्हण आहे. असे असे लोक असतात. ह्या लोकांना काय कमी होतं तुम्ही सांगा. त्या मुलीच्या घरच्यांकडनं गाडी माग, कुठं काय माग, भरपूर त्यांनी घेतलं आणि हे कितपत योग्य आहे? बरं, त्यांच्या घरातली आधी सुरुवातीला वाटलं होतं की काहीतरी वेगळा मॅटर आहे, पण जसं ते व्हॉइस रेकॉर्डिंग बाहेर आल्या, तिच्या मैत्रिणीला शेअर केलेल्या, परत तिची स्वतःचीच मोठी जाऊ, म्हणजेच ती वैष्णवी नावाची जी मुलगी आहे तिच्याच मोठ्या धीराची बायको, तिला पण तेच त्रास, तिला पण तेच टॉर्चर. जेव्हा ती सगळ्याच्या समोर आली आणि तिच्या शो म्हणजे नाही का ती तिनं स्वतःचं मत सांगितलं, तेव्हा जाऊन कुठं म्हणजे बऱ्याच लोकांना विश्वास बसला ना. I think मला सुद्धा विश्वास बसला की म्हणजे एक व्यक्ती जर खोटं बोलत असेल समजा, तर एका फॅमिलीबद्दल दोन व्यक्ती कशा काय खोटं बोलतील, बरोबर ना? तर ह्याच्यावरून समजून घ्या की खरोखर लोक असे नीच आहेत. म्हणजे नुसते नावाला मोठे असतात हे लोक आणि ह्यांना ना स्वतःपाशी किती बी असलं ना तर ह्यांना दुसऱ्यांकडनं आणखीन पाहिजेच असतं. म्हणून मोठ्या घरी लेक देण्याच्या ऐवजी गरिबाच्या घरी लेक द्या, सुखानं राहील, सुखानं खाईल आणि सुखानं नांदल. भलेही दोन घासच खाईल, समजा त्या मोठ्याच्या घरी एक गा एक भाकरी खात असेल तर ती इथे दो अर्धीच भाकरी खाईल गरिबाच्या घरी, पण सुखाने खाईल. आणि खूप चांगले असे लोक आहेत जे एवढ्या छान पद्धतीनं सांभाळतात बरं का, सुनेला सांभाळतात. मी स्वतः पण बघितलेली आहे तर बरेच अशा की गरीब घरातल्या मुली एवढ्या छान सांभाळ म्हणजे गरीब घरात एवढ्या सुना छान सांभाळल्या जातात खूप छान पद्धतीने. जसं की आपली मुलगीच दुसरी समजतात अशा फॅमिलीमध्ये. पण त्या त्या ठिकाणी मुली पण वाजल्यासारख्या करतात. ज्या घरामध्ये मुली त्यांना सन्मान दिला जातो, छान सांभाळलं जातं, त्रास दिला जात नाही, सुख दिलं जातं, मान सन्मान दिला जातो, त्या ठिकाणी मुली माजलेवणी करतात. काही मुली बरं का माजलेवणी करतात. तर जिथं तुम्हाला चांगलं आहे तिथं खरंच तुम्ही चांगलं राहण्याचा प्रयत्न करा आणि जिथे तुम्हाला त्रास टॉर्चर आहे तिथून तुम्ही सुटका करण्याचा प्रयत्न करा आणि आईवडिलांना गोष्टी शेअर करा. प्लीज हात जोडून सांगते, खरोखर जर तुम्हाला आईवडील असतील तर नक्कीच आईवडिलांना, बहिणीला, भावाला ह्या गोष्टी शेअर करा. प्रयत्न, त्यांनी जर तुम्हाला मदत केली तर ठीक आहे, नाही केली तर स्वतःची मदत स्वतः करा. तुम्ही एवढ्या हातबल नाही आहेत की तुमचा जीव कुणीतरी घेईल, बरोबर की नाही? आणि तुम्ही एवढ्या आंधळ्या पांगळ्या पण नाही आहेत की तुम्हाला मरणाचंच पर्याय वाटेल. शेवटचा पर्याय तो नाही आहे. जगून दाखवणं, त्या व्यक्तीच्या उरावर, त्याच्या नजरेसमोर आयुष्यामध्ये जगून दाखवणं आणि स्वतःच्या पायावर उभा राहून जगून दाखवणं हे खरं माणुसकी आहे आणि हे खरं तुमचं हे आहे, प्रयत्न म्हणावा लागेल जिंकण्याचा. नाहीतर आता त्याला काय, तू मरून गेली, मुलं आहे ती अनाथ झालं, त्याचं पण काय होणार नाही, तो लहानाचा मोठा होईल, जगू शकतो. परंतु प्रॉब्लेम एकच आहे, तुझा जीव गेला, तो दुसरी बायको करण जेलमध्ये गेलाय, सजा भोगल येईल, जी काय आहे ते होईचं ते होईल, बरोबर की नाही? परंतु तो दुसरं लग्न करून सुखाने राहील, जीव कुणाचा गेलाय या गोष्टीचा विचार करा. खरोखर जीव देताना ना प्रत्येकाने माणसाने हजार वेळा विचार करावा की जीव हा सोप सहज भेटलेली वस्तू नाही आहे. त्या आईला किती वेदना झाल्यात तुम्हाला लहानाचं मोठं करताना, त्या आईला तुम्हाला जन्म देताना किती वेदना झालेल्या आहेत. तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते आईच्या गर्भात असल्यापासून त्या आईला किती वेदना झालेल्या आहेत, किती त्रास झालेले आहेत, तिनं किती भोगले, किती काय काय केले, आणि तुम्ही इतक्या सहजपणे ते जीव देताय. <laughs> सहजपणे एवढं स्वस्त आहे तुमचा जीव नाही आहे ना, मग कशाला असे धंदे करताय? तर खरोखर सांगते की आणि बऱ्याच आईवडिलांना पण मला सांगायचंय, खरोखर मुलीं मुलींना आता इथं मला काही लोक म्हणणार आहेत स्वतःच्या मुलीला तू समजून घेतलं नाही. मी माझ्या मुलीला समजून घेतलं नसतं ना तर माफ बी केलं नसतं आणि तिच्यासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न बी केला नसता. तर चला, मी तुम्ही बोलण्याच्या ऐवजीच मी तुम्हाला इथं उत्तर देऊन टाकते. याच्या पलीकडे बी तुम्हाला अजून काही बोलायचं असेल मला तर बोलू शकता, मला काही तो प्रॉब्लेम नाहीये. परंतु मला खरोखर सांगायचंय, भले तिनं प्रेमविवाह केला असेल मुलींनी, कुणाच्या बी मुलींनी, तर प्लीज भले तुम्ही बोलू नका पण लांबून तरी लक्ष राहू द्या तिच्या आयुष्यात चाललंय काय.
चाललंय काय. आणि घरातला कुणीतरी एक व्यक्ती भेटायला पाठवत जा, ज्याच्यानी सुखरूप आहे का नाही समजेल. आणि मुलींना पण सांगायचं आहे मला हात जोडून की प्लीज शेअर करा. असं मरून जाण्याचा पर्याय नाही आहे, जीव देण्याचा पर्याय नाही आहे शेवटचा. प्रयत्न करा, आईवडिलांना शेअर करा, बहीण भावांना शेअर करा, इवन कुणाला तरी तुम्ही शेअर करा आणि तुम्ही त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. एक तर अशी चूक करूच नाही, माझं असं मत आहे. कुणाच्या तरी प्रेमात पडून लग्न करणं आणि स्वतःचा जीव गमावणं हे गोष्टी करूच नाही शक्यतो. आणि जर केले तर मग जगून दाखवायचं, मरून नाही, लक्षात ठेवा. मग त्या व्यक्तीसोबत किंवा त्याच्या त्याला सोडून, ज्याच्यावर तुम्ही प्रेम केलंय त्या व्यक्तीसोबत तरी जगून दाखवायचं, नाही तर त्याला सोडून स्वतः एकटं जगून दाखवायचं, पण मरायचं नाही. मरणं हा शेवटचा पर्याय नाही आहे. आणि आईवडिलांनी पण प्लीज जरा समजून घ्या, भले तुम्ही बोलू नका पण लक्ष ठेवा की तुमच्या मुलीच्या आयुष्यात चालले काय. गेली तर मेली असं सोडून देऊन बसू नका, खरोखर परत रडण्यात आणि पडण्यात काही उपयोग नसतो. म्हणून आहे तोपर्यंत समजून घ्या, समजून घ्या खरोखर. हा राग आला तुम्ही बोलू नका, मी ॲग्री आहे त्या गोष्टीची, कारण मी पण त्या परिस्थितीमधून जाते, परंतु हे गोष्ट करू नका. पारस सोडून देऊन मेलीच आमच्यासाठी म्हणून बसू नका, कारण ना किती जरी केले तरी तुमच्या काळजाचा तुकडा येतो, तुकडा, बरोबर ना. तर चला आता माझ्या डोळ्यात पाणी येणार आहे म्हणून मी जास्ती काही बोलणार नाही आहे. तर प्लीज सगळ्या मुलींनी थोडंफार तरी स्वतःला सावरा आणि ना आईवडिलांची गोष्टी शेअर करा, आईवडिलांचं ऐका, प्रयत्न करा. आणि खरोखर मोठं घर नुसतं नावाला असतं, मोठं घर काही कामाचं नाही आहे. मीडियम परिस्थितीमध्ये असणाऱ्या व्यक्तींना आपल्या मुली द्याव्यात, जिथं सुरक्षित राहतील आणि दोन घास सुखानं खाऊन त्यांना आदर सन्मान भेटेल. मोठं घर पोकाळवं असं आहे निसता, काही कामाचे नसतात मोठे घर. खरोखर भिकार चोट लोक असतात मोठ्या घरातले लोक, एकदम थर्ड क्लास लेवलचे लोक असतात, ज्यांना स्वतःच्या घरात किती बी असलं तरी त्यांना समोरच्याकडनं अपेक्षा असते. तर हुंडा हा प्रकार बंद झालेला आहे तरी सुद्धा हे लोक मागणी करतात आणि मुलींचा सहजासहजी जीव घेतात. तर ह्या गुन्हेगारांना तर सुटका भेटणार नाही आणि भेटूच नाही बरे का. ह्यांना सजा तर व्हायलाच पाहिजे, धडा तर ह्यांना शिकवायलाच पाहिजे. तर चला, हा व्हिडिओ माझं मत आहे, कुणाला जर काही हर्ट झालं असेल तर त्याबद्दल सॉरी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.